केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. मराठवाड्याला पावसानं झोडपलंय आणि आता तातडीनं सरकारनं पंचनामे पूर्ण करावे यांसह सरन्यायाधीशांना जोडे मारणं ही देखील दुर्दैवी घटना असल्याचं त्यांनी सांगितलं. विविध प्रश्नांवर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, पाहुयात.
महाराष्ट्राचा आकडा माहीत नाही, म्हणजे ऑल इंडियाचे आकडे मला माहिती आहे अशी आहे. तर त्यामध्ये आमची एक सूचना अशी आहे की विदर्भामध्ये झुडपी जंगलाची जमीन आहे, म्हणजे फॉरेस्ट रेकॉर्ड आहे, पण आता अनेक गायरान जमिनी ज्या आहेत त्या फॉरेस्टकडे वळवलेल्या आहेत. एक तर ज्या कसण्यासाठी ॲग्रिकल्चरसाठी ज्या चांगल्या जमिनी आहेत त्या फॉरेस्टला देण्याचा विषय त्यांना देऊ नये. म्हणजे पूर्वी सरकारने काही ठिकाणी असा निर्णय घेतला, लोकांना लोक कसून खातायत आणि त्यामुळे अनेक लोक कुटुंब जे 25 कोटी बाहेर आली त्याच्यामध्ये या लोकांचा एक समावेश आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ती किती जमीन आहे ते मी आपल्याला कळवेन. परंतु हे जमीन जी आहे आपली झुडपी जंगलाची जमीन जी आहे तिथं जंगलाची झाडं होत नाही, फक्त झुडपं असतात. पण ती जमीन सपाट असते, डोंगराच्या जंगलाच्या बाजूला असते आणि ती जमीन कसण्यासाठी चांगली आहे. त्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सुद्धा हा निर्णय घ्यावा की ज्या जमिनी कसण्यासाठी चांगली आहे त्या जमिनी शेतीसाठी द्याव्या किंवा त्यांनी हॉर्टिकल्चर त्या ठिकाणी करावं, झाडं लावावी. म्हणून त्यांना जर जमिनी दिल्या 5-5 एकर तर त्या ठिकाणी ते आंब्याची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, बोराची झाडं आहेत किंवा अनेक काही उत्पादन आहे ते झाडांचं उत्पादन त्यामध्ये काढू शकतील. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटने असा एक निर्णय घ्यावा म्हणून मी एखादी बैठक इथे ठेवणार आहे. आणि फॉरेस्टची बोलून तिथं झाडं येतच नाही. विदर्भामध्ये आपण जर रस्त्याने गेलो तर शेकडो एकर जमीन आपल्याला अशीच दिसते, एकदम सपाट जमीन आहे आणि झुडपं आहेत त्या ठिकाणी. तर त्यासाठी नक्की प्रयत्न करेन.
हे गायरान जमिनी.
आणि दुसरा विषय आहे आमचा महाबोधी महाविहार जे आहे त्याला आपल्या सगळ्यांना विषय माहिती आहे, परंतु महाबोधी महाविहार जे आहे ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ध्यानप्राप्ती झाली त्याच्या बाजूला समोरच ते मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि त्या मंदिराचा ट्रस्टीचा जो कायदा आहे तो कायदा 1949चा आहे. आणि त्यामध्ये त्या ट्रस्टीमध्ये 4 ट्रस्टी बौद्ध, 4 ट्रस्टी हिंदू आणि कलेक्टर त्याचा चेअरमन अशी सध्याची रचना आहे. तर आमची मागणी अशी आहे की हा कायदा हा 26 जानेवारी 50ला आपण संविधान स्वीकारलं, या अगोदरचा कायदा आहे, त्यामुळं तो कायदा रद्द करावा आणि बिहार असेंब्लीनी हा ठराव जो आहे तो आपल्या विधिमंडळामध्ये आणून त्याला 9 मेंबर जे आहे हे बुद्धिस्ट करावेत अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी देशभर आंदोलन सुरू आहे. बोधगया या ठिकाणी मी बिहारमध्ये 3 दिवस होतो. त्या ठिकाणी मुख्यमंत्री नितीश कुमारना भेटलेलो आहे. त्यानंतर परवा अधिवेशन चालू असताना नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणच्या गव्हर्नरना भेटलेलो आहे. आणि 14 ऑक्टोबरला बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती 56ला. तर एक 14 ऑक्टोबरचं महत्व लक्षामध्ये घेऊन आम्ही मुंबईला जो रॅली ठरवलेली आहे ती रॅली आझाद मैदान या ठिकाणी निघणार आहे. मेट्रो सिनेमापासून ते नाही घटनेमध्ये आता सांगितलं, घटना ही दुर्दैवी आहे, घटना ही गंभीर आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन अशा पद्धतीचं जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य निषेधार्थ आहे. म्हणून अगोदर असं सांगितलं की वैचारिक मतभेद असू शकतात. या देशामध्ये हिंदू धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, शीख धर्म आहे, जैन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, लिंगायत धर्म आहे, पारसी धर्म आहे, तर सगळ्या धर्माचे लोक आहेत. त्यामुळं सगळ्यांचे विचार एक असतील असं नाही, पण देश म्हणून संविधान आपल्यासमोर ठेवू. सगळ्या धर्माचे ग्रंथ वेगळे आहेत, पण देशाचा धर्मग्रंथ हा संविधान आहे. त्यामुळे संविधानाला समोर ठेवून आपण ज्या वाद छोटे मोठे आहेत ते आपण बाजूला ठेवले पाहिजे आणि अशा पद्धतीचं कृत्य करता कामा नये. मला हे मान्य नाही म्हणून आम्ही असं केलं हे योग्य नाही आहे. त्यामुळं त्या व्यक्तीवर तो सिनियर सिटीजन आहे, परंतु तरीही त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे अशी आमची मागणी आहे.
गेल्या काही काळात नितीश कुमारांचा उल्लेख केला. नितीश कुमारांची ट्रस्ट जी आहे ती ट्रस्ट जी नितीश कुमारांचा उल्लेख केला ती ट्रस्ट जी आहे ही ट्रस्ट पुन्हा हातात घ्यायची असं देखील त्या स्थानिक भंतींचं म्हणणं आहे.
आता घेण्याचं
ती ट्रस्टच हातात घेण्याचं म्हणणं आहे, कारण की 4 हिंदू आणि 4 बौद्ध त्या ठिकाणी ठेवलेल्या सेवेकरी हा बुद्धगयानंतर ती ट्रस्टच हातात घ्यायची आहे.
बौद्धगयाचं नाही, कोण म्हणते बोलले मला माहित नाही, परंतु तसं बौद्ध विहार आहे ते बौद्धांच्याच ताब्यात आहे. ते काय त्या ठिकाणी हिंदू लोक कुणी टुरिस्ट म्हणून कुणी येत असतील, जसं आम्ही पण कुठं गेलो तरी आम्ही मंदिरात गेलो तरी आम्ही बौद्ध आहोत आणि तरी सुद्धा एक टुरिस्ट म्हणून आपण अनेक ठिकाणी जातो आणि त्यामुळं मला असं वाटतं की सगळा ट्रस्ट ताब्यात घेण्याचा कोणाचा विषय अजिबात नाही आहे. म्हणजे कोणी म्हटलं असेल त्यामध्ये 4 बौद्ध जे आहे ते आपले ट्रस्टमध्ये आहेत त्या कायद्याप्रमाणे. तरी आमचं म्हणणं असं आहे की जर आमचे बौद्ध दुसऱ्या धर्माच्या ट्रस्टात नाहीत तर मग आमच्या धर्माच्या ट्रस्टमध्ये इतर धर्माचे लोक नकोच. आमचा हिंदू धर्माच्या संबंधामध्ये आमचा विषय नाही आहे. म्हणजे हिंदू समाज देशात सर्वात मोठा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे बनवलेलं आहे ते सर्व धर्मियांना न्याय देणारं संविधान आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सगळा ट्रस्ट ताब्यात घेण्याचा कुणाचा प्रयत्न अजिबात नाही आहे, तो आम्ही होऊ देणार नाही. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचे 9च्या 9 मेंबर बुद्धिस्ट असावे, एवढीच आमची मागणी आहे.
रिपाईच्या काळामध्ये तुम्ही गायरानच्या संदर्भात, अतिक्रमणाच्या संदर्भात खूप आक्रमक भूमिका घेत होता, पण आता नेमकं सत्तेत असताना सुद्धा काय नेमके म्हणजे रिपाईचा दबाव कमी पडतोय? तुम्ही आता गोदानसारखी चळवळीची मागणी करताय, आता कोण जमीन येणार? सगळं आहे त्या जमिनीवरती सरकार काढून घेतं त्यांच्याकडून.
नाही, ठीक आहे, आमची भूमिका मांडलेली आहे, कोणी दान करणारे लोक आहेत
किती जमीन मिळाली आतापर्यंत?
नाही, दान करणारे आहेत. आणि दुसरा विषय आहे तो बाकीचे बिझनेस काही वेळेला चालत नाही आहे. बिझनेससाठी जर 50 लाख रुपये दिले, 1 कोटी दिले तर ते केले पाहिजेत, पण काही वेळेला ते धंदे चालत नाही आहे. त्यामुळं जमीन मिळाली तर त्याच्यावर पीक येऊ शकतं, बाकीचे ऍक्टिव्हिटीज होऊ शकतात. म्हणून एक उद्योग म्हणूनही आपण आपल्या शेती उद्योगाकडे पाहिलं पाहिजे असं आपलं मत आहे. त्यामुळं आपण आहोत आता त्याला कसा मार्ग काढायचा.
पण किती दिवसात प्रश्न सुटला काय? इशारा सरकारला इशारा काय?
हा
आपण किती दिवसात प्रश्न सोडवावा काय?
नाही, इशाराचा विषय नाही, इशारा नाही.
मोदी सरकार के कार्यकाल
साहेब, एक प्रश्न असा आहे की आता जे मराठवाड्याला पावसाचा जोरदार फटका बसला आहे, पण गायरान जमिनीचे अजूनही पंचनामे झालेले नाहीये, केंद्राचं पथक आलेलं नाहीये, इथले अधिकारी पण गायरानवाल्यांना हे करत नाहीये. तुम्ही कसं बघता?
तर आता एक तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे. एक तर मराठवाड्यामध्ये त्याचा पाऊस जास्त येत नाही, पण या वेळेला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस आला आणि त्यामध्ये अनेक पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे पंचनामे जवळजवळ 31,000 कोटी रुपये राज्य सरकारने अनाऊन्स केलेले आहेत. आता ते पैसे तेवढे पूर्ण आहेत असं आमचं मत नाही, पण केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे. केंद्राकडूनही पैसे आले तर ते पैसे त्यांना मिळतील. आणि अजूनही अनेक संस्थांनी सुद्धा सरकारकडे पैसे देण्यास सुरू केलेलं आहे. मी मागणी केली होती की कॉर्पोरेट मधल्या लोकांनी काही गावं दत्तक घ्यावी आणि त्या गावामध्ये जी पिकं झालेली आहे तर सरकारी रकमेवर त्यांचं जे रिहॅबिलिटेशन होणार नाही. तर असं काही लोकांनी जर हा प्रयत्न केला, एक एक तालुका घेतला ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडलेला आहे, तर मला वाटतं की शेतकऱ्यांना चांगली मदत मिळेल. आता मी ज्या मध्यंतरी गावात गेलो होतो तिथे शेतकरी म्हणून सुद्धा मी सोयाबीन लावलेलं आहे आणि जवळजवळ 1 लाख रुपये माझी मी बँकेचं कर्ज घेतलेलं आहे. तर आता सरकारने मला काय 10-15 हजार रुपये, 20,000 रुपये मिळतील, त्यामध्ये काय करू म्हणून तो आमच्याकडे समोर रडत होता. त्यामुळे आता सरकारची अडचण आहे, सरकार एकदम सगळे पैसे द्यायला पाहिजे देऊ शकत नाही, पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांना पैसे मिळाले पाहिजे.